कुस्ती स्पर्धेत कुचन प्रशालेचे यश. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने घेण्यात आलेल्या शहरस्तरीय कुस्ती स्पर्धेत चौदा वर्षाखालील गटात पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेच्या पाच विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यापैकी तीन विद्यार्थ्यांनी आपल्या वजन गटात प्रथम क्रमांक मिळवले. चौदा वर्षी खालील वयोगटात प्रथम क्रमांक विराट श्याम चौगुले पस्तीस किलो वजन गटात, प्रथम क्रमांक सोहम राजेश भोसले चव्वेचाळीस किलो वजन गटात, प्रथम क्रमांक विठ्ठल राम भोसले अठ्ठावन्न किलो वजन गटात, तसेच सतरा वर्षाखालील मुलांमध्ये राजवीर रमेश दोरकर साठ किलो वजन गटात प्रथम क्रमांक मिळवले. वरील सर्व खेळाडूंची पुणे विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली. या विद्यार्थ्यांना वस्ताद विजय दोरकर यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व यशस्वी खेळाडूंचे पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवास ख्यातम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम व खजिनदार गोवर्धन कमटम व शालेय समितीचे अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली तसेच प्राचार्य युवराज मेठे यांनी अभिनंदन केले. या प्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धरमसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, मल्लिकार्जुन जोकारे, प्रणिता सामल व सर्व शिक्षक उपस्थित होते.